आहे. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता लाइनिंग मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला जरीचे लाइनिंग दिसते. बघू शकता विथ ब्लाउज मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी असं सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळत आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, तुम्हाला बिझनेस करायचा आहे आणि एक रिअल मॅन्युफॅक्चर शोधत असाल तर तुमच्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट असणार आहे. मी सांगते असं नाही, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की सगळं नॉलेज समजणार आहे. कारण प्रिंटेडचं असं कलेक्शन आहे की बाराही महिने चालतं. बेसिकली काय असं सिल्क साड्या असो किंवा वर्कच्या साड्या असो, ते त्या सीझन प्रमाणे चालतात. म्हणजे की लग्न सिराई असलं किंवा कुठलंही फंक्शन असलं त्याच्यात चालतात. पण प्रिंटेडचं कलेक्शन तुम्ही बघू शकता या साईडला टेबलावर छानपैकी कलेक्शन काढलेलं आहे. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल मिळतं. अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. पण मंडळी, जे पण तुम्ही कलेक्शन घेता इथून ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. अगदी सुंदर सुंदर कलेक्शन ठेवा, वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवा, वेगवेगळ्या रेंज ठेवा, जेणेकरून तुमचा कस्टमर सॅटिस्फाईड होणार आहे. तर फर्स्ट वाला कलेक्शन आपण बघूया, खूप सुंदर आहे. हे बघू शकता लाइनिंग मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला जरीची लाइनिंग दिसते, गोल्डन जरीची लाइनिंग आहे, खूप सुंदर आहे. आणि याच्यावर तुम्हाला गोल्डन कलरचा ब्लाऊज येणार आहे. याच्यामध्ये कॉन्सेप्ट असं असणार आहे, सगळ्या साड्यांमध्ये गोल्डन ब्लाऊज येणार आहे आणि साड्यांचे कलर या पद्धतीने वेगवेगळे तुम्हाला येणार आहे. तुम्हाला वाटत असेल की घरी बसून कलेक्शन मागवावे तरी काही हरकत नाही मंडळी, तुम्ही घरी बसून ही कलेक्शन मागवू शकता. बघू शकता सेकंड सेकंड नंबरचं कलेक्शन आहे, खूप सुंदर आहे. अगदी वेगळं लाईट ब्ल्यू आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन तुम्हाला याच्यात मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. घरी बसल्या मागवायचं असेल, तुम्हाला वाटत असेल की एक पीस दोन पीस देणार का मंडळी, आम्ही एक पीस किंवा दोन पीस मध्ये डील नाही करत. जे पण तुम्ही कलेक्शन घेता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. फुल लेंथ आणि फुल कट सोबत तुम्हाला प्रत्येक साडी प्रत्येक प्रॉडक्ट मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ मध्ये इतकं छान दिसतंय तर प्रॅक्टिकली किती छान दिसणार आहे. बघू शकता विथ ब्लाउज मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी असं जसं आपल्याकडे लग्नांमध्ये जास्त मोस्टली परंपरा पहिल्यापासून चालत आली की आयरांसाठी कलेक्शन देव, म्हणजे की पन्नास शंभर दीडशे जेवढे लोक आपल्या आपण ज्या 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 लोकांच्या लग्नांमध्ये गेलो त्यांच्याकडून जर आपण आहेर घेतो तर आपल्यालाही म्हणजे परंपरा आहे की म्हणतात की त्यांनी दिलंय तर आपण पण द्यावं. तसं तुम्ही जर आहेरांसाठी कलेक्शन हवं असेल प्रिंटेडचं तुम्हाला इथे एकापेक्षा एक कलेक्शन मिळतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता सिमर मटेरियलवर येणार आहे, खूप सुंदर आहे. तुम्हाला हेवी बॉर्डर सोबत तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. छानपैकी सिमर मटेरियल दिलेले गेले आणि आता प्रिंटेड मध्ये सिमर मटेरियल आलेलं आहे. जसं हेवी वर्क मध्ये येतं तसं प्रिंटेड मध्ये पण तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे.
जसं हे तुम्ही बघू शकता, नेक्स्ट कलेक्शन बांधणी प्रिंट मध्ये येणार आहे. याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट लेस मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे हे पण. बांधणी ठेवा, लेहरिया ठेवा. बिझनेस स्टार्ट करण्यासाठी एक मॅन्युफॅक्चरर सोबत जुडण्याचा हाच फायदा असतो, कारण तुम्हाला रेंज, क्वालिटी एवन मिळून जाते. तुम्हाला वाटत असेल की डायरेक्टली जावं, व्हिजिट करावं, एकदा बघावं, तरी काय हरकत नाही, एकदा तुम्ही व्हिजिट करा. कारण बरेचसे कस्टमर येतात, व्हिजिट केल्यानंतर ते म्हणतात की मॅडम खूप महाग आहे. मंडळी, आम्ही क्वालिटी रेंज एकदम मेंटेन करून ठेवतो. तुम्ही म्हणजे विकलं जाईल, आम्ही तुम्हाला स्वतः गॅरंटी देतो की तुमचा माल विकला जाईल, कारण इतके छान छान क्वालिटी तुम्हाला इथे अवेलेबल मिळते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, हेवी टसल सोबत हेवी कॉन्सेप्ट आहे आणि हेवी बॉर्डर हेवी बॉर्डर सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळत आहे. अगदी वेगवेगळे कलेक्शन जसं तुम्ही बघू शकता, असं भरगच्च कलेक्शन तुम्हाला इथं मिळतं. तसंही तुम्ही तुमच्या दुकानात ठेवू शकता. काय होतं ना, कस्टमर येतं, आपल्याला कुठलीही व्हरायटी मागू शकतात, आपल्याकडे पटकन कस्टमरला दाखवायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही कलेक्शन एकापेक्षा एक ठेवा, एकापेक्षा एक व्हरायटीज ठेवा. जसं तुम्ही नेक्स्ट कलेक्शन बघू शकता, ब्रासो मध्ये आहे. वाव, खूप सुंदर आहे. अगदी लाईट डार्क डस्टी असे छानपैकी याच्यात कॉम्बिनेशन दिले गेले. खूप सुंदर आहे, बांधणी प्रिंट आहे आणि सिंपल सोबर तुम्हाला लेस कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्ही कुठूनही व्हिडिओ बघत असाल मंडळी, तुम्हाला तुमच्या लँग्वेजचं सेल्स पर्सन इथं मिळतं, त्याच्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल असाल त्यांच्यासोबत. कारण काय असतं, तुमच्या एरियात किंवा तुमच्या गावामध्ये काय चालणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित गाईडनेस करून सांगतात. तर मग तुमचा कस्टमर कसं तुमच्याकडे येईल ते तुम्ही बघू शकता. कारण काय असतं, इथून तुम्ही माल घेऊन जाता, प्रॉडक्ट घेऊन जाता, पण काय होतं ना, कस्टमर आल्यानंतर तुम्ही का, कशा पद्धतीने कस्टमरसोबत डील करता हे तुमच्यावर डिपेंड करतं. तेही तुम्हाला इथे आल्यानंतर शिकवलं जातं, कारण कस्टमर वेगवेगळ्या प्रकाराचे असतात, वेगळ्या वेगळ्या म्हणजे मेंटॅलिटी असते कस्टमराची. आणि सर्वात मेन म्हणजे तुमच्या अंगात सर्वात मोठं म्हणजे पेशन्स असणं खूप जरुरी आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर हेवी कलेक्शन आहे. सातशे आठशे रुपयाला तुम्ही सेल आउट करू शकता. तर इमॅजिन करू शकता की ही साडी तुम्हाला काय रेट मध्ये मिळणार आहे. बघू शकता, ऑल ओव्हर सिरोस्की तुम्हाला मिळणार, सिंपल सोबर बुटीचा कॉन्सेप्ट आहे. हेवी लेंथ सोबत तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. बघू शकता, फुल लेंथ सोबत तुम्हाला लेस पण छानपैकी मिळणार आहे सिरोस्कीची. अगदी वेगवेगळे कलेक्शन आहे, वेगवेगळे व्हरायटीज आहे. व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करायचं असेल किंवा पीडीएफ ने पर्चेसिंग करायचं असेल तरीही काही हरकत नाही, कारण आमच्या Jalan Mega Mart मध्ये सगळे जे पण प्रॉडक्ट तुम्हाला देतो एकदम रिअल देतो आणि मेन म्हणजे क्वालिटी रेंज एवन मिळत असते. मंडळी, तुम्ही नवीन असाल चॅनलवर, मेन तर म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. याच्यापैकी कुठलंही एक प्रॉडक्ट आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.